हाय पब्लिक, मी तुमचा लाडका सुजल केने. आज पुन्हा एकदा SK official YouTube चॅनलवर तुमचं हार्दिक स्वागत करतो. तर आज आम्ही चाललो आहे फिरायला. तर बघू शकता आपली गाडी पब्लिक.
गाडी ठेवून आले
तर मित्रांनो, आता आपण आलोय देवाजवळ.
गणपती बाप्पा
मोरया, जय. चला आता निघूया मित्रांनो.
तुम्हाला झोपायला गाडी कोण चालू आहे?
साहिल.
गाडी चालू आणि विराजला ठेवले मी
झोपला विराज आपला. झोपला नाही, असतोय तो, असतोय तो, झोपला नाही अजून. काय पाहिजे साहिल? ते गाडी धुवायला घेतले, गाडी धुणारे आल्यात.
50 5 रुपये.
गाडीचे मालक.
मध्ये ते नको टाकू, पुढच्या टायमाला पाठवणार नाही घरचे आपल्याला. एकविरा माते की अरे
जय. आयलू. आईचे भक्ताला ट्रॅफिक वाल्याने अडविलं.
एक गडी बाद, दुसरा गडी बाद, दोन गडी बाद. तर इथं मित्रांनो आपण आता उतरलो, जाम भूक लागला, त्याला जरा काहीतरी खाऊन घेऊ आता, बघू काय काय भेटतो इथं. तर मित्रांनो आपण टाइमपासला खायला नल्या घेतल्यात, बघू शकता. आपली पोरं बी आली समोरून, आता बघू काय घेतात का.
हॅलो गाईज, आम्ही चहा प्यायला चाललो आता.
चहा प्यायला झाली लागले. काय बोलशील योग, आता कसा काय वाटतो तुला, मजा येते का नाही?
जाम मजा येते आता.
तर भावांना आता आपली पोरं आले तिथं खाऊ घ्यायला, आणि नल्या घेतल्या टाइमपास खायला. तर इथं गेल्या आपले, बघू आता काय काय घेतात. तर काय शुभम दादा आमच्या सगळ्यांसाठी खाऊ घेतो आता.
गेली का? गेली का?
ते काय घेता?
या गे, या बाजू लागतं जिंजरवाला. जिंजरवाला नाही. अरे एक नंबर आहे.
घे मग घे. घ्या रे घ्या.
कितीला आहे?
हा,
20 रुपयाला आहे.
कितीला?
तेवढे झाले.
काय
एक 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 कितीला आहे?
बघा, घेणार तर एवढा काय नाही, नुसते फक्त प्राइस विचारायचे धंदे यांचे.
एक एक एक. अरे 20 रुपये आणले. हे घेऊन जा रे.
घेणार तर काय नाही, फक्त बघायचे लक्षण, विचारायचे भाव फक्त विचारायचा काय आहे ना, माघार घ्यायचे, यांचे असे लक्षण आहेत.
बरं आता 20 रुपये होते.
हा, काय घेतलं दाखव.
जिंजरच्या गोळ्या
हा, या गाडीमध्ये खायच्या बोललं तर मजाच आहे.
गोणी भरून खायला घेतले तरी मी बोलतो शेंगदाणे घे बोलतो इथल्या.
याने काला घेतलं
या गाडीवर
जेजुरीचा घाट. वल्लव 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 रे नाकवा वल्लव वल्लव.
कोण रे? बाटली पाहिजे का?
तर मित्रांनो आपण आता पोहोचलोय जेजुरीमध्ये आणि आपण चाललोय आता जुन्या गडावर. साहिल शेठ मागे आहे, बाकी सगळी पोरं पुढे दाबली. आता जाऊया आपण जुन्या गडावर. सो ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहावाच तुम्ही, नक्की तुम्हाला ब्लॉग आवडेल आजचा पण. बघा मित्रांनो, एवढ्या अंधारात जुन्या गडावर चाललोय आम्ही जेजुरीच्या. बघू शकता किती अंधार आहे.
बघू शकता जुनागड जेजुरीचा. चला आता मित्रांनो, चढू आपण वरती. आलो जुन्या गडावर. त्या भगत, योग भगत.
Hi guys.
चाललो मित्रांनो आपण जुन्या गडावरती आता. चला मग भेटूया आता आपण वरती. निघल्यापासून आपल्या जोडीला मित्रांनो कुत्रा. थकली वाटते काय?
तू टाकला.
चांगला काम फिट झाले.
श्वास फुलली रे इथं.
चल रे, चल.
पायऱ्या बिऱ्या नवीन बनवल्यात, बघू शकता मित्रांनो.
9:30
जुन्या गडावर चढायची बघून आता मजाच वेगळी आहे.
उतरलो ना खाली.
जाम मजा येते जुन्या गडावर चढायला.
मग 12-1 वाजेपर्यंत
पोरं दमली बी आपले, बसलेली जरा, आता परत उठले आणि चाललो आम्ही परत वरती.
डायरेक्ट जेवायला होता संध्याकाळी.
बघू शकता पायऱ्या बिऱ्या बनवल्यात. मंदिराच्या जिन्याचं काम चालूच आहे. बघू शकता मित्रांनो, पायऱ्या देखील नवीन बनवल्यात. या जुन्या पायऱ्या आहेत. हे बघा, नवीन काम केलंय सगळा. काम चालूच आहे जुन्या गडावरती. आणि जुन्या गडावरती चढायची मजा बोल ना तर वेगळीच आहे. खालच्या साईडला नवीन ज्या पायऱ्या बनवल्यात बघू शकता. पक्की हवा आहे, पक्की हवा. थंडी पण जाम आहे. जुनागड. आलो आपण जुन्या गडावर आता. आता जाऊ, दर्शन घेऊ आपण. जुन्या गडावर आपण नवीन गडावर जाऊ. आता आपण जुन्या गडावर आहे.
मंडळी पुढे गेली आहे आमची.
आमचा ग्रुप गेलाय पुढं आणि आम्ही आहे मागं. आता आम्ही जाऊ.
व्ह्यू बघू शकता तुम्ही गाईस.
व्ह्यू बघा.
तर काही तुम्ही बघू शकता श्री राम मंदिर, मारुती मंदिर.
दादा, गॅसचा वास मारते बाबा. चेक कर. यो बाई, यो.
आलो आपण मंदिराजवळ, जुन्या गडावर. तर चला, आता आपला जुन्या गडावरती झाला दर्शन. आता आपण चाललोय नवीन गडावरती.
चल ना.
ते आपण असं चाललो ना, हे बघ.
नवीन गड बघू शकता मित्रांनो. आता आपण जुन्या गडावर होतो, आता चाललोय नवीन गडावर.
आपल्या देवीची काय स्टोरी आहे?
येळकोट येळकोट. चला जाऊया आता आपण येळकोट. चला जाऊ, नवीन गडावर भेटूया आपण आता.
जाम मजा येते, थंडी तर एवढी भरली अंगामध्ये, सांगू शकत नाही. सॉरी बाळा.
इथनं चाल नाही भाऊ.
आलो आलो, चला रे.
माती मातीवरूनच बाहेर.
आलो आलो, चला. पोचलोय आपण, आपल्या समोरच नवीन गड आहे. कसं उतरतोय बघा.
डोकऱ्यांवर. तू कसा उतरला रे?
मी नीट तर तू धावत धावत बघा कुठे गेलाय.
चालू झालेला आहे.
तर बघू शकता, इथनं आता आम्ही जुन्या गडावरनं आलो नवीन गडावर. इथनं सीड्या बी बनवल्यात नवीन.
आमची अर्धी गँग पुढे गेले.
अर्धे गँग गेली पुढं ना, आम्ही आहे 4 जण मागे आहे.
सबस्क्राईब करा आमच्या.
तुम्ही फक्त व्हिडिओ बघता, सबस्क्राईब करत नाही.
200 फॅमिली कंप्लीट झालेली आहे.
1K ची आपल्याला
काही महिन्यामध्ये 200K होतील. फक्त तुमचा साथ असू दे.
तर भावांनो, आलो आता आपण नवीन गडावर.
येलकोट जय मल्हार सदानंदाचा. आता फोन ठेवा आता. झाला आपलं दर्शन करून मित्रांनो, नवीन गडावर पण झाला आपलं दर्शन करून. आता आपण आलेलो आहे समोरच्या साईडला. बघा समोरची साईड. तर मित्रांनो, आपला दोन्ही गडावरचा दर्शन झाला. जुन्या गडावर पण जाऊन आलो आपण, नवीन गडावर पण जाऊन आलो. तर आता सगळी पब्लिक निघली, तर आम्ही चाललो आता. तुम्ही बघाच कुठे जाणार आहे ते पुढे. सो मी आता हा ब्लॉग इथेच एंड करतो. जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.